Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे, जिथे आपण प्राचीन ज्ञानाला आजच्या जीवनाशी जोडतो.
नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण एका खूप खूप आतल्या आणि महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
अगदी. आजचा आपला विषय आहे आपल्या शरीरातली सूक्ष्म ऊर्जा केंद्र, म्हणजे सात चक्र. पण फक्त माहिती नाही, तर त्यांचं संतुलन म्हणजे बॅलन्सिंग आणि संरेखन म्हणजे अलाइनमेंट हे कसं साधायचं यावर जरा खोलवर बोलूया. खूप जणांनी विचारलं होतं याबद्दल.
हो, कारण आजकालच्या धावपळीत अनेकांना म्हणजे एक प्रकारचं डिसबॅलन्स जाणवतो, नाही का?
बरोबर. कधीकधी शारीरिक थकवा नसतो, पण तरी मरगळल्यासारखा वाटतं किंवा भावना एकदम वरखाली होतात, विचारांमध्ये गोंधळ.
एक आंतरिक अस्थिरता म्हणता येईल.
हो, असं वाटतं की काहीतरी अडकलंय आतमध्ये, ऊर्जा मोकळी नाहीये. याचं कारण आपल्या त्या सूक्ष्म शरीरातल्या म्हणजे सटल बॉडीतल्या ऊर्जेच्या प्रवाहात असू शकतं का?
निश्चितच. योग आणि तंत्रशास्त्र काय सांगतं की आपलं हे जे दिसणारं शरीर आहे त्याच्यासोबत एक सूक्ष्म शरीरही आहे आणि त्यात हजारो नाड्या म्हणजे ऊर्जेचे प्रवाह मार्ग आणि 7 मुख्य ऊर्जा केंद्र आहेत. यांनाच चक्र म्हणतात.
चक्र म्हणजे चाक किंवा वर्तुळ.
बरोबर. ही केंद्र आपल्या मणक्याच्या रेषेत असतात. अगदी मूलाधारापासून म्हणजे मणक्याच्या तळापासून ते थेट सहस्रारापर्यंत म्हणजे टाळूच्या वर. आणि जेव्हा ही चक्र संतुलित, ॲक्टिव्ह असतात तेव्हा प्राण म्हणजे आपली जीवनशक्ती ती अगदी सहजपणे, मुक्तपणे संपूर्ण शरीरात फिरते.
आणि मग त्याचा परिणाम फक्त शारीरिक नाही तर मानसिक स्पष्टता, भावनिक स्थिरता, अगदी आध्यात्मिक जागृतीपर्यंत होतो असं म्हणतात, बरोबर?
अगदी. काही ग्रंथांमध्ये तर असंही म्हटलंय की ही संतुलित चक्र म्हणजे आपल्या आतल्या सुप्त शक्तींना जागं करण्याची किल्लीच आहे.
ओके, मग चला या किल्लीबद्दल, या संकल्पनेबद्दल आणखी जाणून घेऊया. सुरुवात कुठून करायची?
सुरुवात अगदी साध्या गोष्टीपासून करूया. जागरूकता म्हणजे अवेअरनेस. अनेकदा असं म्हणतात की फक्त या चक्रांच्या अस्तित्वाची जाणीव ठेवणं, त्यांच्याकडे लक्ष देणं ही सुद्धा संतुलनाच्या दिशेने एक महत्त्वाची पहिली पायरी आहे.
पण जागरूकता म्हणजे नेमकं काय? फक्त हे माहीत असणं की ओके 7 चक्र आहेत, इतकंच?
नाही, माहिती असणं तर महत्त्वाचं आहेच, पण जागरूकता त्याहून थोडी सूक्ष्म आहे. याचा अर्थ काय, तर आपल्या शरीरातल्या त्या विशिष्ट जागा आणि त्यांच्याशी जोडलेल्या भावना यांच्याबद्दल सजग होणं.
उदाहरणार्थ?
समजा छातीच्या मध्यभागी म्हणजे अनाहत चक्राजवळ काहीतरी अस्वस्थ वाटतंय, तर मग विचार करायचा की हे शारीरिक आहे की भावनिक. स्वतःच्या आत बघणं हे महत्त्वाचं. एका मॉडर्न स्टडीमध्ये सुद्धा हे समोर आलंय की माइंडफुल अवेअरनेस म्हणजे सजग जागरूकता आपल्या ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टीमवर चांगला परिणाम करते, जी कुठेतरी या ऊर्जा केंद्रांशी जोडलेली आहे.
अच्छा, म्हणजे फक्त लक्ष दिल्यानेही फरक पडू शकतो. पण समजा जाणवलं की कुठला तरी चक्रात अडथळा आहे, मग पुढे काय?
मग इथे ध्यान आणि प्राणायाम यांची भूमिका खूप महत्त्वाची ठरते. हे फक्त मानसिक शांतीसाठी नाहीत, तर हे आपल्या ऊर्जा मार्गांना शुद्ध करण्यासाठी, म्हणजे क्लिअर करण्यासाठी खूप प्रभावी आहेत.
प्राणायाम म्हटलं की लगेच अनुलोम विलोम आठवतं. ते खरंच चक्रांसाठी इतकं महत्वाचं आहे?
हो, नक्कीच. अनुलोम विलोममध्ये काय करतो आपण? डाव्या आणि उजव्या नाकपुडीतून श्वास घेतो आणि सोडतो नियंत्रित पद्धतीने. योगामध्ये डावी नाकपुडी इडा नाडीशी जोडलेली आहे, चंद्राची शीतलता, मानसिक ऊर्जा, आणि उजवी नाकपुडी पिंगला नाडीशी, सूर्याची उष्णता, शारीरिक ऊर्जा. अनुलोम विलोम या दोन्ही नाड्यांमध्ये बॅलन्स आणतं. त्यामुळे जी मुख्य सुषुम्ना नाडी आहे, जी थेट चक्रांना जोडलेली आहे, तिच्यातून प्राणशक्तीचा प्रवाह एकदम सुरळीत होतो.
आणि ते भ्रामरी प्राणायाम, ज्यात तो मधमाशीसारखा आवाज काढतात, त्याचं काय?
भ्रामरी हे कंपनांवर, व्हायब्रेशन्सवर आधारित आहे. तो आवाज आणि ती कंपनं थेट आपल्या आज्ञाचक्रावर, म्हणजे कपाळाच्या मध्यभागी, आणि विशुद्ध चक्रावर, म्हणजे घशाजवळ परिणाम करतात. या व्हायब्रेशन्समुळे काय होतं? स्ट्रेस कमी होतो, एकाग्रता वाढते आणि या चक्रांमधली ऊर्जा बॅलन्स व्हायला मदत होते. काही एक्सपर्ट्स तर असंही म्हणतात की यामुळे पिट्युटरी आणि पिनियल ग्रंथींना स्टिम्युलेशन मिळतं, ज्यांचं आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यात खूप मोठं योगदान आहे.
अरे वा, हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे. आणि ध्यान? चक्रांसाठी काही विशिष्ट ध्यान पद्धती आहेत का?
हो, अनेक आहेत. एक तर आहे चक्रध्यान. यात काय करतात, प्रत्येक चक्रावर कॉन्सन्ट्रेट करायचं, त्याच्या रंगाची कल्पना करायची, म्हणजे मुलाधारासाठी लाल, स्वाधिष्ठानासाठी केशरी असं, आणि त्याच्या कमळाच्या पाकळ्यांची कल्पना करायची. आणि मग अशी भावना करायची की ती ऊर्जा त्या चक्रातून बाहेर पसरते आहे. दुसरी पद्धत आहे बीजमंत्र ध्यान.
बीजमंत्र हा शब्द ऐकलाय. म्हणजे प्रत्येक चक्राचा स्वतःचा एक बीज म्हणजे मूळ ध्वनी असतो असं काहीतरी?
अगदी बरोबर. बीज मंत्र म्हणजे एका अक्षराचे ध्वनी आहेत. असं मानलं जातं की या ध्वनींच्या कंपनांची फ्रिक्वेन्सी त्या त्या चक्राच्या नैसर्गिक व्हायब्रेशन्सशी मॅच होते. त्यामुळे त्या मंत्राचा जप केला की ते चक्र स्टिम्युलेट होतं, बॅलन्स होतं.
कोणते आहेत हे मंत्र?
उदाहरणार्थ, मूलाधार म्हणजे रूट चक्रासाठी ल. हा पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे, स्थिरता देतो. स्वाधिष्ठान म्हणजे सेक्रल चक्रासाठी वम. हा जलतत्वाशी संबंधित, प्रवाहीपणा आणि क्रिएटिव्हिटी वाढवतो. मणिपूर म्हणजे सोलार प्लेक्सेससाठी रम, अग्नितत्व, आत्मविश्वास, इच्छाशक्ती जागृत करतो.
अनाहत हार्ट चक्रासाठी यम, वायुतत्व, प्रेम, करुणा, बॅलन्स वाढवतो. विशुद्धी म्हणजे थ्रोट चक्रासाठी हम, आकाशतत्व, कम्युनिकेशन, एक्सप्रेशन सुधारतो. आज्ञा म्हणजे थर्ड I चक्रासाठी ओम किंवा काही ठिकाणी क्षम पण वापरतात. हे अंतर्ज्ञान, मानसिक स्पष्टता देतं.
आणि सर्वात वरचं सहस्रार.
क्राऊन चक्रा चा जप किंवा फक्त शांत राहणं, कारण हे चक्र शुद्ध चैतन्याचं प्रतीक मानलं जातं.
म्हणजे ह्या ध्वनींमध्ये खरंच इतकी शक्ती आहे की ते आपल्या आतल्या एनर्जीला ट्यून करू शकतात. पण हे मंत्र नीट म्हणणं महत्वाचं असेल नाही का? नुसतं म्हणून नाही चालणार.
नक्कीच. नुसतं यांत्रिकपणे बोलण्यापेक्षा त्या ध्वनीच्या व्हायब्रेशनवर लक्ष केंद्रित करणं, तो ध्वनी नाभीतून किंवा त्या चक्राच्या जागेवरून येतोय अशी कल्पना करणं, हे जास्त इफेक्टिव्ह ठरतं. काही परंपरांमध्ये तर गुरूंकडून दीक्षा घेऊनच मंत्रजप करायला सांगतात, कारण उच्चार आणि भाव दोन्ही महत्वाचे आहेत.
बरं, आता थोडं रोजच्या जगण्याकडे येऊया. आपला आहार म्हणजे जेवण, त्याचाही चक्रांवर परिणाम होतो का? आपण जे खातो त्याचा?
नक्कीच. अन्न म्हणजे फक्त कॅलरीज नाहीयेत, ते सुद्धा ऊर्जेचं एक रूप आहे, प्राण. आयुर्वेद आणि योगशास्त्र तर आहाराला खूप महत्त्व देतात. प्रत्येक चक्राचा संबंध एका विशिष्ट रंगाशी आणि तत्वाशी आहे ना?
हो.
तर त्या रंगाचे किंवा त्या तत्वाचे गुणधर्म असलेले पदार्थ खाल्ले की त्या चक्राला पोषण मिळतं असं मानलं जातं.
हे इंटरेस्टिंग आहे. सांगा ना जरा, उदाहरणार्थ मुलाधार चक्रासाठी काय खायला पाहिजे?
ते लाल रंगाचं आणि पृथ्वी तत्वाचं आहे. मग मुलाधारसाठी लाल रंगाची फळं, भाज्या जसं बीट, सफरचंद, स्ट्रॉबेरी, टोमॅटो आणि जमिनीखाली वाढणाऱ्या भाज्या, गाजर, बटाटे, रताळे हे पदार्थ आपल्याला ग्राउंडेड म्हणजे स्थिर राहायला मदत करतात. तसंच स्वाधिष्ठान चक्र, जे केशरी रंगाचं आणि जलतत्वाचं आहे, त्यासाठी केशरी रंगाचे पदार्थ, संत्री, पपई, गाजर आणि पाणीदार फळं, टरबूज, काकडी हे चांगले.
आणि मणिपूर चक्र?
ते पिवळं अग्नितत्वाचं.
हो, मणिपूरसाठी पिवळे पदार्थ, लिंबू, केळी, पिवळी डाळ, भोपळा आणि पचनाला मदत करणारे मसाले जसं आलं, हळद, हे आपल्या पचनशक्तीचं आणि आत्मविश्वासाचं केंद्र आहे ना?
आणि वरच्या चक्रांचं काय? म्हणजे हार्ट चक्र, घशाचं, तिसरा डोळा आणि क्राऊन चक्र? अनाहत चक्र म्हणजे हार्ट चक्र, हिरव्या रंगाचं आणि वायुतत्वाचं. मग त्यासाठी हिरव्या पालेभाज्या, कोवळी पानं, ब्रोकोली उत्तम. विशुद्ध चक्र म्हणजे घशाचं, ते निळ्या रंगाचं आणि आकाशतत्वाचं. ब्लूबेरीसारखी फळं किंवा साधं पाणी पिणंही चांगलं. आणि महत्त्वाचं म्हणजे हे अभिव्यक्तीचं केंद्र असल्यानं खरं आणि स्पष्ट बोलणं या चक्राला बॅलन्स ठेवतं. आज्ञाचक्रासाठी म्हणजे तिसऱ्या डोळ्यासाठी गडद निळे किंवा जांभळे पदार्थ, वांगी, जांभळं आणि ओमेगा-3 असलेले पदार्थ जसं अक्रोड, जवस हे ब्रेनसाठी आणि इंट्युशनसाठी चांगले मानले जातात.
आणि सहस्रार चक्रासाठी अगदी हलका आहार, उपवास किंवा फक्त शुद्ध पाणी पिणं बेस्ट, कारण ते भौतिकतेच्या पलीकडे जाऊन चैतन्याशी जोडलेले आहे.
म्हणजे आपण काय खातो हे जर जाणीवपूर्वक निवडलं तर तो सुद्धा चक्रसंतुलनाचा एक महत्वाचा भाग होऊ शकतो. पण काही जण असंही म्हणतात की फक्त रंगावर आधारित आहार हे थोडं म्हणजे सिम्पलिस्टिक होतं, पदार्थाचा गुणधर्म जास्त महत्वाचा.
अगदी बरोबर मुद्दा आहे हा. रंगापेक्षाही सात्विक आहार म्हणजे ताजा, नैसर्गिक, पचायला हलका, हा सर्वच चक्रांसाठी सर्वोत्तम मानला जातो. आयुर्वेदानुसार तर प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार वात, पित्त, कफ योग्य आहार निवडणं जास्त इफेक्टिव्ह ठरू शकतं. त्यामुळे रंगांचा विचार एक गाईडलाईन म्हणून ठीक आहे, पण होलिस्टिक विचार करणं गरजेचं आहे.
आपण मगाशी ध्वनीचा उल्लेख केला होता बीज मंत्रांच्या वेळी, पण इतर प्रकारचे ध्वनी किंवा म्युझिक पण चक्रांवर परिणाम करतात का? हल्ली साऊंड हीलिंग किंवा फ्रिक्वेन्सी हीलिंगबद्दल खूप ऐकू येतं.
हो, ध्वनी कंपनांमधून उपचार करण्याची पद्धत खूप जुनी आहे. असं मानलं जातं की विशिष्ट फ्रिक्वेन्सीचे ध्वनी आपल्या ऊर्जा केंद्रांवर थेट परिणाम करू शकतात.
म्हणजे?
उदाहरणार्थ, काही स्टडीज असं सांगतात की विशिष्ट हर्ट्झचे ध्वनी विशिष्ट चक्रांशी जुळतात. जसं की मुलाधारसाठी 396 हर्ट्झ, अनाहतसाठी 639 हर्ट्झ वगैरे. यांना सोल्फेजिओ फ्रिक्वेन्सीज म्हणतात.
पण या फ्रिक्वेन्सीज कशा काय काम करतात? यामागे काही सायन्स आहे की हा श्रद्धेचा भाग जास्त आहे?
यामागे अनुनाद म्हणजे रेझोनन्सचा सिद्धांत आहे. जसं एखाद्या तबल्याच्या कंपनामुळे दुसरा तबला व्हायब्रेट होतो ना, तसंच बाहेरील ध्वनी कंपनांचा आपल्या आतल्या ऊर्जा कंपनांवर परिणाम होऊ शकतो.
हो.
जेव्हा एखादा चक्र बॅलन्समध्ये नसतं, तेव्हा त्याची नॅचरल व्हायब्रेशन बिघडलेली असते. योग्य फ्रिक्वेन्सी ऐकल्याने ते चक्र पुन्हा आपल्या मूळ संतुलित कंपनांवर येऊ शकतं. अर्थात यावर अजून सायंटिफिक रिसर्च सुरू आहे, पण अनेक लोक याचे पॉझिटिव्ह अनुभव सांगतात. आणि फक्त विशिष्ट फ्रिक्वेन्सीज नाही, तर साधं शास्त्रीय संगीत, निसर्गातले आवाज, पावसाचा, पक्ष्यांचा किंवा स्तोत्रपठणसुद्धा मनाला आणि ऊर्जेला शांत, बॅलन्स करतात.
आणि तुम्ही स्वतःच्या आवाजाबद्दलही काहीतरी म्हणाला होतात.
हो, आपल्या स्वतःचा आवाज हे सर्वात शक्तिशाली साऊंड हिलिंग टूल आहे. जेव्हा आपण मनापासून गातो किंवा ओमकाराचा जप करतो, तेव्हा आपल्या शरीरात जी व्हायब्रेशन्स तयार होतात, ती थेट आपल्या पेशींवर आणि ऊर्जा केंद्रांवर परिणाम करतात. म्हणूनच तर अनेक साधना पद्धतींमध्ये नामजप, कीर्तनाला इतकं महत्त्व आहे.
बर. आता जीवनशैली आणि आपले विचार. सकारात्मक विचार करा असं नेहमी ऐकतो. त्याचा चक्रांशी काही थेट संबंध आहे का?
खूप खोल संबंध आहे. आपले विचार आणि आपल्या भावना या फक्त मानसिक गोष्टी नाहीत, त्या ऊर्जा लहरी आहेत, एनर्जी वेव्ज आहेत. नकारात्मक भावना जसं की भीती, राग, द्वेष, गिल्ट या विशिष्ट चक्रांमध्ये ब्लॉकेजेस तयार करतात.
उदाहरणार्थ?
दीर्घकाळची भीती मुलाधार चक्राला कमजोर करते, मग असुरक्षित वाटायला लागतं. गिल्टची भावना स्वाधिष्ठान चक्रावर परिणाम करते, मग क्रिएटिव्हिटी किंवा नातेसंबंधात अडचणी येऊ शकतात. राग, असहाय्यता मणिपूर चक्राला ब्लॉक करतात, आत्मविश्वास कमी होतो. दुःख, इमोशनल ट्रॉमा अनाहत चक्राला बंद करतात.
म्हणजे फक्त शारीरिक उपाय पुरेसे नाहीत, तर भावनिक आणि मानसिक पातळीवर काम करणंही तितकंच गरजेचं आहे, बरोबर?
अगदी. म्हणूनच सजगता, क्षमाशीलता, कृतज्ञता, पॉझिटिव्ह दृष्टिकोन डेव्हलप करणं चक्रांना बॅलन्स करायला मदत करतं. आपल्या भावना दाबून न टाकता त्यांना समजून घेऊन मोकळं करणं महत्त्वाचं आहे. यालाच इमोशनल रिलीज म्हणतात. अनेक मेडिटेशन टेक्निक आणि थेरपीज यासाठी मदत करतात.
आणि निसर्गाच्या जवळ राहण्याबद्दल काय? अणमाणी चालणं, झाडांना हात लावणं याचाही काही परिणाम होतो?
खूप मोठा परिणाम होतो. पृथ्वी स्वतःच एक मोठा ऊर्जा स्रोत आहे. जेव्हा आपण अणवाणी जमिनीवर चालतो, ज्याला अर्थिंग किंवा ग्राउंडिंग म्हणतात, तेव्हा आपण डायरेक्ट पृथ्वीच्या नॅचरल एनर्जीशी कनेक्ट होतो. याने विशेषतः मूलाधार चक्र बॅलन्स होतं. सूर्यप्रकाश अंगावर घेणं, विशेषतः सकाळचा, मणिपूर आणि सहस्रार चक्राला ऊर्जा देतो. वाहत्या पाण्याजवळ बसणं किंवा पाण्यात पाय सोडून बसणं स्वाधिष्ठान चक्राला शांत करतं. निसर्गात वेळ घालवला की अनाहत चक्र एकदम प्रफुल्लित होतं. निसर्ग आपला नॅचरल रिचार्जर आहे असं म्हणायला हरकत नाही.
हे सगळं ऐकून असं वाटतंय की चक्रांना संतुलित ठेवणं म्हणजे एक प्रकारे संपूर्ण जीवनशैलीच बदलणं आहे. फक्त एक गोष्ट करून नाही चालणार.
बरोबर. ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. जसं आपण रोज दात घासतो, आंघोळ करतो, तसंच आपल्या ऊर्जा शरीराची म्हणजे एनर्जी बॉडीची नियमित शुद्धी करणं, क्लिनिंग करणं महत्त्वाचं आहे. याला एनर्जी क्लिन्झिंग म्हणतात.
त्यासाठी काही सोपे उपाय आहेत का, जे आपण रोजच्या रोज करू शकतो?
हो, आहेत ना. मिठाच्या पाण्याने स्नान करणं हा एक अगदी पारंपरिक उपाय आहे. मीठ निगेटिव्ह एनर्जी शोषून घेतो असं मानलं जातं. घरात धूप, कापूर किंवा सेज जाळून वातावरण शुद्ध करता येतं. क्रिस्टल्स वापरणं हा पण एक मार्ग आहे.
क्रिस्टल्स?
हो, स्फटिक. प्रत्येक चक्राशी संबंधित विशिष्ट क्रिस्टल असतं. जसं मुलाधारसाठी रेड जास्पर, अनाहतसाठी रोज क्वार्ट्स. ते धारण केल्याने किंवा जवळ ठेवल्याने फायदा होतो असं मानलं जातं. पौर्णिमेच्या चंद्राच्या प्रकाशात बसणं म्हणजे मून बाथिंग, हे सुद्धा एनर्जी क्लिन्झिंगसाठी चांगलं मानलं जातं.
तर या सगळ्या चर्चेचा आपण निष्कर्ष काय काढू शकतो? की आपल्याकडे जागरूकता आहे, ध्यान, प्राणायाम, बीजमंत्र आहेत, योग्य आहार, निसर्गाशी जवळीक, ध्वनी उपचार, सकारात्मक विचार आणि नियमित एनर्जी क्लिन्झिंग अशी अनेक साधनं आहेत.
याचा अर्थ असा की आपल्या आतलं संतुलन आणि आरोग्य याची जबाबदारी बऱ्याच अंशी आपल्या स्वतःच्या हातात आहे.
हे जे प्राचीन ज्ञान आहे ते फक्त गूढ नाहीये, तर ते अत्यंत प्रॅक्टिकल आहे आणि आजच्या मॉडर्न लाईफमधल्या अनेक चॅलेंजेसवर मात करायला ते खरंच उपयोगी ठरू शकतं. आणि यातली फॅसिनेटिंग गोष्ट काय माहिती आहे?
काय?
की यातल्या अनेक पद्धती आता मॉडर्न सायन्सच्या कसोटीवर पण खरे उतरू लागले आहेत, जसं की ध्यान आणि प्राणायामाचे ब्रेनवर आणि बॉडीवर होणारे पॉझिटिव्ह इफेक्ट्स आता सिद्ध झाले आहेत.
खरं आहे. हे सगळे मार्ग म्हणजे आपल्या आत जी ऊर्जा आहे, जी क्षमता आहे, तिला जागृत करण्याच्या चाव्याच आहेत. आता विचार करायला हवा की आजच्या आपल्या परिस्थितीनुसार कोणती चावी वापरायला सुरुवात करायची किंवा कोणतं चक्र आपल्याकडून जास्त लक्ष मागतंय असं वाटतंय.
ही प्रत्येकाची स्वतःची एक वैयक्तिक शोधयात्रा आहे. प्रत्येकाचा मार्ग, प्रत्येकाचा अनुभव वेगळा असणार. सुरुवात कुठूनही केली तरी ते आंतरिक संतुलनाच्या दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल नक्कीच असेल.
आजची ही चक्रांवरची चर्चा, ऊर्जा आणि संतुलनाचा हा संवाद जर आपल्या अंतर्मनाला कुठेतरी स्पर्शून गेला असेल, तर ज्ञानाचा हा प्रवाह पुढे जाऊ द्या. Sanatan Shastraला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हो, आणि तुम्हाला काय वाटतं, कोणत्या चक्रावर आधी काम करायला हवं किंवा तुमचा चक्र संतुलनाचा अनुभव कसा आहे, हे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला वाचायला आवडेल. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन इंटरेस्टिंग विषयावर चर्चा करायला. तोपर्यंत आपल्या ऊर्जेची काळजी घ्या. नमस्कार.
नमस्कार.